रजणाऱ्या खामगाव शहरातील नाना नानी पार्कमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध आघाडी व मोर्चाच्या वतीने जागतिक योग दिन उत्साहात साजरा. मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी विद्यार्थी मोर्चा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी योग दिन कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन योग भगाए रोग हा संदेश सर्वदूर पसरविला. याबाबत आमच्या रेड न्यूजच्या विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी नाना नानी पार्क या कार्यक्रम स्थळावरून पाठविलेल्या बातमीपत्रानुसार 21 जून रोजी संपूर्ण भारतासह जगभरातील देशामध्ये जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील रजतनगरी म्हणून संपूर्ण देशात विख्यात असलेल्या खामगाव शहरातही नाना नानी पार्क येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने विविध आघाडी व मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी जागतिक योग दिन साजरा केला. या जागतिक योग दिनानिमित्त विविध योगासन प्रात्यक्षिक सादर करून योग भगाय रोग हा संदेश सर्वत्र पसरविला. जागतिक योग दिन निमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीची संबंधित विविध आघाडी मोर्चाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने पहाटे 6 वाजेपूर्वी नाना नानी पार्क येथे कार्यक्रम स्थळावर पोहोचले होते. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न झालेल्या या योग दिन कार्यक्रमामध्ये खामगाव विधानसभा क्षेत्राचे भारतीय जनता पार्टी विस्तार प्रमुख डॉक्टर एकनाथराव पाटील, भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश पदाधिकारी राम मिश्रा, गोलू आडशी, भारतीय जनता पार्टी खामगाव शहराध्यक्ष शेखर पुरोहित, शेखर कुलकर्णी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जितेंद्र पुरोहित, मुन्ना पुरवार, विलास काळे, प्रतीक मुंडे, राज पाटील, पवन डिक्कर, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या खामगाव शहराध्यक्ष शिवानीताई कुलकर्णी, जान्हवीताई कुलकर्णी, भाग्यश्रीताई मानकर, भक्ती वाणी धोरणताई यांच्यासह भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी, महिला मोर्चाचे पदाधिकारी, विद्यार्थी मोर्चा व भारतीय जनता युवा मोर्चा तसेच भारतीय जनता पार्टी आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या योग शिबिर कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन प्रसन्नचित्त वातावरणामध्ये विविध योगासनाचे प्रात्यक्षिक सादर केले. रेड न्यूजकरिता विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर.